महाराष्ट्र शासनाने ग्रामीण भागातील पायवाट, पाणंद आणि शिवार रस्त्यांचे संरक्षण व सीमांकन करण्याचा निर्णय घेतला आहे. शिवाय 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान सेवा पंधरवडा साजरा होणार असून यात पाणंद रस्ते मोहीम, सर्वांसाठी घरे आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जाणार आहेत. या संदर्भात बीडमध्ये जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी 10 सप्टेंबर रोजी सर्व उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांची बैठक घेऊन सेवा पंधरवड्याचे सूक्ष्म नियोजन करण्याचे निर्देश दिले. 11 सप्टेंबर रोजी अपर जिल्हाधिकारी हरीश धार्मिक आणि उपविभागीय अधिकारी कविता जाधव यांनी तालुक्यातील ग्रामपंचायत अधिकारी, महसूल अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांचे प्रशिक्षण घेतले. या बैठकीत धार्मिक यांनी सेवा पंधरवड्यादरम्यान रस्त्यांचे सर्वेक्षण, ग्रामसभामध्ये शासन निर्णयांचे वाचन आणि लोकांच्या समस्या सोडवण्याचे निर्देश दिले. उपविभागीय अधिकारी कविता जाधव यांनी कुणबी जात प्रमाणपत्र वितरणाची कार्यपद्धत स्पष्ट केली. बैठकीचे नियोजन तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी केले होते. यावेळी गट विकास अधिकारी अशोक राठोड आणि तालुका कृषी अधिकारी अशोक साळी उपस्थित होते. ग्रामीण रस्त्यांचे संरक्षण, सेवा पंधरवड्याची अंमलबजावणी आणि कुणबी समाजाला जात प्रमाणपत्र वितरण या तिन्ही गोष्टीसाठी प्रशासनाने तयारी पूर्ण केली आहे.
वेळात जमणार नाही अशातला भाग नाही, दररोज एक भेटा असं नाही आहे, पण एक दिवस एक दिवसाआड एक तरी तुम्ही तिथं थांबून सकाळच्या वेळेत ह्या सगळ्यांची पुस्तकं.